आशापाश निवारणी, विषय तो त्यांचा झाला नारायण. त्याच्या पुढे पण जाऊन सांगतात नावडे जनधन माता पिता. शेवटी सांगतात तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे. हे सगळं जर तुम्ही प्रपंचा मायाजामध्ये अडकल्यानंतर शेवटी तुम्हाला काय मिळणार आहे? तुमच्या मनात भे आहे. बघा तुम्ही तुम्ही जाणार आहे हे माहिती आहे, पण जीवाचा आट्टापिट्टा काय आपल्याला सुटला नाही. आपले केस पिकणार आहेत, दात पडणार आहेत, हा देह नाशिवंत आहे, हे नासणार आहे, हे सर्व माहीत असताना आपण काय करत असतो? आपल्या जीवाला जितका त्रास देतो ते आपण कशामुळे देतो? या संसारामुळे. संसार फार वाईट आहे. संसार दुःखमूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार दुःखमूळ आहे हे आम्हाला माहिती आहे. चोहीकडे इंगळ आहे. आता तुम्ही घरातून बाहेर पडला तर विस्तवाचा ठेक जसा पडतो तसा काळजाला माहीत आहे, आपल्या आपल्या जीवाला माहीत आहे की हे बाबा दुःख आहे. म्हणून तुकाराम सांगतात, आली या संसारा उठा वेग करा, शरण जाऊ धारा पांडुरंगा. अरे बाबा काय कर, उठ आता, झोपेतून उठ आणि जागा हो. एकदा जर जागा झाला, कुठे जागा होणार? उठा उठा साधू संत, साधा आपुलाले हित, जाईल जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत. म्हणजे नरदेह जाणार आहे हे माहिती आहे, आणि गेल्यानंतर म्हणणार देह जाणार आहे, आपला आत्मा जाणार आहे, हे जायच्या आधी आपला एक जर पार्ट जर गेला त्यावेळी काय म्हणतो आपण? हरे देवा असं का केला? त्याच्या आधी सांगतात उठा उठा साधू संत, साधा आपुलाले हित. अरे तुमचं हित साधा आणि उठा, जाईल जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत. त्याला काय म्हणतात? अगदी भक्तिभावाने प्रेमाने जे देवाच्या जवळ जाता येते ते काय लागत नाही. फुलापेक्षा मोठं काय आहे हो? मन आहे. आणि देवापेक्षा शान कोण आहे म्हटलं तर मनुष्य आहे. काय सांगाय, देवाला फसवायची माणसं येतात अलीकडे. देवाला कसं फसवतात तुम्ही आता पिक्चरमध्ये टी व्हीमध्ये बघता काय, देवाला बी फसवलेली माणसं आहेत. देवा म्हणतात बाबा माझं हे चांगलं होऊ दे, ते चांगलं होऊ दे, माझा संसार सुखाचा लागू दे. नवा नवा देवाकडे काय मागायचं हे बी माणसाला कळत नाही. म्हणता म्हणता काय देवापेक्षा बी माणूस हुशार.
एक आमच्या गावामध्ये, म्हणजे तिकडं लांब प्रवचनाला गेलो होतो, तिथे एक मला आंधळे वृद्ध वय व्यक्ती गाठ पडले. मी म्हणलं, बाबा इतका खटापटीनं तुम्ही कीर्तन प्रवचन ऐकताय? हो म्हणला, कुठं कीर्तन प्रवचन नामजप तिथं जिथे असेल तिथं माझी एंट्री असते मला. मी कायम देवाच्या समोरच असतो, देवाला बघतच असतो. बरं, इच्छा तर काय, तुम्ही एवढं देवासाठी करता, तुमची इच्छा तरी काय? मी मगाशी सांगितलं, देवापेक्षा मनुष्य हा फार हुशार असतो. त्या वृद्ध व्यक्तीने काय मागितलं असेल हो? डोळ्याला तर दिसत नव्हतं, चालता येत नव्हतं, बसलं का नाही उठता येत नव्हतं. त्यानं एकच मागितलं, महाराज मी माझ्या डोळ्यानं माझ्या नातवाच्या ह्याला आणि काय पाहिजे तेवढं देऊन चालत नाही. मागितलं साधारण एक एक बोटावर मोजत जावा, ह्याला मुलगाच झाला पाहिजे आणि तो मुलगा असा झाला पाहिजे की त्याला त्याचा राज्याभिषेक झाला पाहिजे. समजा राज्याभिषेक पण झाला, हे जो वय आता किती, पहिला म्हणला आता वय वृद्ध, आणि हे सगळं होऊन पण तरी ह्याला जीवन ठेवलं पाहिजे. मनुष्य प्राणी इतका हुशार आहे की काय मागायचं हे सगळं एवढं मागतात म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, मला तुमचं काय द्यायला नको बाबा, फक्त मन तेवढं अर्पण करा, मनाने चित्ताने उभं राहा, धनाचा तुमचा काय लोभ.